नुकतीच बाळंत झालेली मुलगी, ती माहेरपणालाच असणार, बाळंत झालेली मुलगी तिचं लेकरू घेऊन ती घरी जाऊन बहुतेक लेकरू घेऊन आली असणार, कारण एक तास वीस मिनिटं काही ते मांडीत नक्कीच झोपलं नसणार.
हम्म. हम्म. हा.
ते लेकरू घेऊन आले, तिने ते आपली लायकीच नसते हे अशा पद्धतीने ज्या पद्धतीने माणसं, आणि मी घळाघळा मी तिथं रडायलाच लागलो.
हम्म, हम्म.
आणि
जानेवारीत काय घेऊन येतोस? <laughs>
आनंदाचे डोही आनंद तरंग.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच रवींद्र नाट्य मंदिरमध्ये Abhanga Tukaram या चित्रपटाचा संगीत अनावरण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. त्या दिवशी आपली भेट झालेलीच होती आणि आज पुन्हा एकदा चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्ताने गप्पा मारण्याचा योग जुळून आलेला आहे. सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
योगेश सरांना पुन्हा एकदा प्रश्न आहे की मुळात कसं असतं की संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असेल किंवा Abhanga Tukaram असेल, अशा पद्धतीचे चित्रपट जेव्हा निर्माण होत असतात आणि जेव्हा आपण त्यातला एक महत्त्वाचा भाग असतो तेव्हा आपल्याही एकंदरीत आचार विचारात बदल होत जातात किंवा आपल्या हातनं ते घडत जातं. तर असा एखादा आध्यात्मिक अनुभूतीचा आम्हाला अनुभव सांगू शकता का?
आनंद डोहचं मी म्हणजे तो प्रवास आहे त्याच्या अगदी सुरुवातीलाच की जिथे मला याचं भान आलं की आपण आता कोणाची भूमिका लोकांपर्यंत नेतो आहोत आणि त्यासाठी आपल्याला काय चौथा वगैरे प्रयोग असेल.
हो हो होय. हम्म. हम्म. हम्म.
आता आम्ही कसं केलं, दहाव्या प्रयोगापासून प्रत्यक्ष रंगमंचावरती मुवमेंट सकट, हालचालींसकट आनंदडोह सादर करायला सुरुवात केली.
हम्म. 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 हम्म.
पहिले प्रयोग हे अभिवाचनाचे होते, कारण मलाच कॉन्फिडन्स नव्हता. आपण जसं जसं ही म्हटली स्मिता की तिने पहिल्यांदा ते मोठं स्वगत हे केलं, तसं सुरुवातही माझी काय आला चला करायलाच लागला असं झालेलं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पहिले चार पाच सहा प्रयोग आम्ही अभिवाचन करायचो.
हम्म.
सातव्या सातवा प्रयोग माझा जाम समर्थला होता, रामदास स्वामींच्या जन्मगावी प्रयोग होता आणि तो देवळात, त्यांच्याच देवळातच, तो रामाच्या देवळात प्रयोग होता.
हा, हा. हम्म. हम्म.
आणि जाम समर्थ तसं छोटं गाव आहे आणि राजकुमार तांगडे म्हणून जो आपले लेखक आहेत त्यांचं गाव ते, तर त्यांच्या इथे प्रयोग होता, त्यांनीच तो आयोजित केलेला होता मंदिरामध्ये.
हो. हम्म. हम्म.
आणि नेहमीच्या पद्धतीनुसार सगळं दिवसभर सगळं शेतकरी होते सगळेच त्या गावामध्ये, शेती करून शेती कामं करून वगैरे सगळे संध्याकाळचे जमलेले होते आणि तिथं प्रयोग झाला.
हम्म. हो, हो. हम्म.
आणि त्या दिवशी पहिल्यांदा तो थोडासा उभा, थोडासा बसून, थोडं अभिवाचन अशा स्वरूपाचा तो प्रयोग झाला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि आपल्याला एक असं असतं ना, म्हणजे विशेषतः शहरामध्ये समांतर रंगभूमी करणाऱ्यांना जे एक डोक्यामध्ये आपल्या आपल्याच एक की आपल्याला सगळं येतं, आपल्याला सगळं कळतं आणि ज्यांना कळत नाही त्यावेळेला प्रेक्षकांना ते कळलंच नाही असे एक, तर ते माझ्यातही होतं.
हं. हं. <chuckles> हं.
म्हणजे मी ते नाकारणार नाही.
हं. हं.
आपण आपण काही विशेष करतोय, समांतर रंगभूमीवर काम करतोय म्हणजे आपण काही रंगभूमीची पालखी एकट्याच्याच खांद्यावर घेऊन चालल्याचा सगळ्यांनाच जो भाव असतो तो माझ्याही मनामध्ये होता.
हां. हं, हं. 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 बरं. <chuckles>
आणि तसा तो एक तास दीड तासाचा प्रयोग झाला अभंग वगैरे. माझे सद्गुरू माझ्याबरोबर दहा पंधरा प्रयोग मागे आसन लावून बसलेले असायचे, कारण त्यांना मला एवढी जाणीव नव्हती अगदी या प्रयोगापर्यंत, पण त्यांना पहिल्या प्रयोगापासून जाणीव होती की हे वेगळं घडणार आहे.
हां. बरं. हं.
याचं जसं ती म्हणली तसं की तो ऑरा क्रिएटच होतो, तो वेगळा होतो, त्याच्यासाठी ह्याला सावरणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
मी दोन त्याचे हे देणार आहे अनुभव.
हां. हो, हो, हो.
विशेषतः पहिल्या प्रयोगानंतर जसा मी उभा राहायला लागलो <clears throat> आणि त्यातल्या सगळ्या मुद्रा, मग हस्तमुद्रा असतील, माझ्या चेहऱ्यावरच्या असतील, आसन असेल,
हं. हं.
त्या जशा जशा मी करायला लागलो तस तसा मी प्रयोग संपला ना तर मला भानावर यायलाच दीड दोन तास लागायचे.
हं. बरं.
म्हणजे मी असा हालत असायचो, शिवर होत असायचो.
हो.
त्याच्यातनं एकदा तर मी माझ्या भरतनाट्य मंदिरवरनं प्रयोग करून चाललो होतो आणि टिळक रोड क्रॉस करत असताना मला काय झालं कळलंच नाही. माझी आई माझ्या मागं बसली होती टू व्हीलरवर, तर मी पडलो.
हं. हं, हं, हं.
आम्ही म्हणजे आई नाही पडली, पण म्हणजे ती एकदम सावरली आणि झालं, मी गाडी सकट खाली पडलो.
हं, हं, हं.
तर मला कळतच नव्हतं.
हो.
मग त्यानंतर पुन्हा कार्यशाळा असल्यासारखं बा बाबांकडं मी बसायला लागलो, आसन लावायला लागलो, ध्यानावरती लक्ष केंद्रित केलं.
हं. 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 हं.
तर तशा त्या एका याच्या पोटी, सावधानतेपोटी बाबा माझ्याबरोबर असायचे.
हं. हं.
तर त्या जामसमर्थाचा प्रयोग संपला आणि लोक त्याच्यात ते आपुले मरणाचा अभंग अमित देवकुळे म्हणून गायक आहेत, त्यांनी अतिशय सुंदर तो गायलेला होता भैरवीमध्ये.
हं. हं. हं.
आणि लोक उठून निघून गेले. आणि त्याच्या <laughs> आम्हाला सवय, लोक येणार, चिकित्सक बोलणार आणि खूपच सुंदर अमुक तमुक या प्रतिक्रिया घ्यायची सवय.
हं, हं, हं. सवय होती. हं.
एकदा या विषयावर बोलू, बरेचदा हे पालुपद असतं, एकदा या विषयावर बोललं पाहिजे आपण असं म्हणून निघून जातात, पण हे बोलायला येतात असे जे असतात अशांचा तो इंटिमेट थिएटरचा अनुभव घेतलेला मी देवळामधल्या या प्रयोगाला ज्या वेळेला ते बिचारे समोरचे सगळे आमचे वैष्णव उठून निघून गेले, माझा इगो एक कलाकार म्हणून हर्ट झाला.
हो, हो. हं. <laughs> हो. <laughs> हं. हां, हां. हं, हं, हं.
मग त्याला त्याचं जे एक सोपं उपाय उप सोपं उत्तर यांना कळलंच नाही असं उत्तर मनातल्या मनात त्याचं रिपिटेशन करत बाबांकडे मी एकदा काय यांना कळलं, बाबा म्हणले थांबा जरा, चला आवरायला घेऊयात आपण.
हं. हं. हां. <chuckles> हां. हां.
आणि मग ते आयोजक जे मंदिराचे ट्रस्टी होते ते म्हणले की प्रसादासाठी तुम्ही तुमचं सगळं आवरून या आणि मग प्रसाद घेऊन मग निघा.
हां, या. हं, हं.
रात्रीतच मी निघणार होतो तिथनं.
हं.
मी मंदिराच्या मंदिराच्या प्रांगणाच्या बाहेर पाऊल टाकायला म्हणून गेलो तर पाहिलं तर तो सगळा समूह उभा होता.
बरं.
तर दोन भीत्या, सगळा समूह उभा म्हणल्यानंतर काही ऑब्जेक्शनसाठी उभे आहेत का काय करण्यासाठी उभे आहेत असं असल्यामुळे मी आपलं त्यांच्याकडे बघत असताना एक जण आले जे माझ्याहून वयाने पंधरा ते वीस वर्षांनी मोठे असतील आणि त्यांनी खाली वाकून पायावर डोकं टेकलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्या मागोमाग दुसरे आले, तिसरे आले, चौथ्या वेळेला मला आधार घ्यावा लागला कारण मी हललोच होतो आणि मी दाराचा आधार घेऊन हे करत होतो.
हम्म.
सहाव्या सातव्या वेळेला एक नुकतीच बाळण झालेली मुलगी, ती माहेरपणालाच असणार, बाळण झालेली मुलगी तिचं लेकरू घेऊन, ती घरी जाऊन बहुतेक लेकरू घेऊन आली असणार, कारण एक तास वीस मिनिटं काही ते मांडीत नक्कीच झोपलं नसणार.
हम्म. हम्म. हा.
ते लेकरू घेऊन आले आणि तिने ते पायावर ठेवलं.
हम्म, हम्म. हो.
अरे बाप रे म्हणलं, हे काही हे भयंकर आहे एका नटासाठी हा असा अनुभव, कारण आपल्याला माहिती असतो.
हम्म. हम्म.
आपण आत्ता सुद्धा बोलताना मी कसा कधीतरी मुफटसारखा बोलतोय, तसेच आपण वागलेलो असतो आणि आपली लायकीच नसते हे अशा पद्धतीने ज्या पद्धतीने माणसं.
हो. हम्म. हम्म.
आणि मी घळाघळा मी तिथं रडायलाच लागलो आणि मी बाबांना म्हणलं हे माझ्या शरीराला पेलवणार नाही आहे, मन बुद्धीला तर सोडून द्या, माझ्या शरीरालाच हे आपल्याला ना आपल्याला आपल्या नकळत नमस्कार, दुसऱ्यांनी केलेले नमस्कार आपल्यावर खूप परिणाम करत असतो.
हम्म. हम्म, हम्म. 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 हो, खरं.
आणि म्हणूनच हा प्रतिनमस्कार जो संप्रदायामध्ये केला जातो ना, की माझा नाही तुझ्याही ईश्वरत्वाला मी नमस्कार, ती परतफेड असते.
हा. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
कारण नाहीतर मग ते संचित ना आपल्याला आपलं आपण नाही पेल पेलवू शकत.
हम्म. हम्म.
आणि मी गाडी चालवताना बाबांना म्हणलो की बाबा हे मी नाही प्रयोग करू शकणार म्हणलं, हे आठव्या प्रयोगालाच मी म्हणलो होतो, हे शक्य नाही.
हम्म. हा.
अशा पद्धतीने जर तानं मूल वगैरे पायावर ठेवलं जात असेल आणि हे होत असेल तर ते ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात होतं.
हो.
ते म्हणले तुम्ही इथंच पहिला तुकडा पाडा स्वतःला की हे नमस्कार तुम्ही तुम्हाला का लावून घेताय,
हम्म. हा. हम्म.
इथं पहिलं तुम्हाला हे वाट ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात लाज वाटली पाहिजे की तुम तुम्हाला कुठले नमस्कार आहेत म्हणले.
हा. हम्म, हम्म, हम्म.
तो स्वीकारायचा, तो त्यांच्यापर्यंत द्यायचा. ते जे आत्ता मगाशी दिग्पाल म्हणलं ते की सगळ्यांच्या मनात आमच्या ही भावना आहे की आम्ही माध्यम आहोत, आणि ती माझी त्या दिवसापासूनची आहे.
हम्म. हम्म. वा.
आपण माध्यम आहोत, आपल्याला हा अधिकारच नाही आहे.
हम्म.
तो परत नमस्कार करून मोकळं व्हायचं तिथल्या तिथं त्यावेळेला.
हम्म, हम्म.
पण माझ्या व्यक्तिमत्वामध्ये त्यावेळेला हा हे झाला.
हम्म.
त्यानंतरही मी वाईट वागलो का, तर अनेक ठिकाणी वाईट वागलो असणार आहे.
हम्म.
त्यानंतरही मी खोटं बोललो असणार आहे का, अनेक वेळेला थापा मारलेल्या असणार आहेत.
हम्म.
पण त्या प्रत्येक वेळेला तिथपासून लोकांनी केलेले नमस्कार त्या भूमिकेसाठीचे मला आठवतात आणि नक्की त्याचं प्रमाण कमी झालं असणार आहे, ते वाईट वागणं कमी झालं असणार आहे, त्या थापा मारणं कमी झालं असणार आहे.
हम्म. आठवतात. खरंय.
हळूहळू तो प्रवास पूर्ण काय म्हणतो आपण सच्छीलतेकडे जाईल.
हो.
अजून तो गेलेला नाहीये पण तो सच्छीलतेकडे जाईल.
हम्म.
तर त्याची सुरुवात त्या दिवसापासून झाली.
<chuckles> त्या दिवसापासून झाली.
हा अनुभव सांगणं खूप गरजेचं आहे की हा तुमच्यात बदल होत घेतो.
खरंय. बरोबर.
आपण संत बनणार आहोत का नाही, कारण आपल्याला व्यावहारिक जगामध्ये रोजच्या उठण्या बसण्याच्या सगळ्या लढाया लढत जगायचं, पण त्या मार्गावरती सुरुवात झालेली आहे आणि तो त्याचं कारण आनंद डोहा प्रयोग, त्यावेळेला केले गेलेले नमस्कार.
नाही, नाही. खरंय. होय, होय. हम्म. आनंद डोहा.
अहो लोकांनी पा असे हाताचे पंजे ठेवले होते की असं हातावरनं जायचं.
हम्म.
काय वारकरी प्रेम करतात तुम्हाला माहित नाही.
बापरे.
म्हणजे मला हे सांगताना सुद्धा आहे की काय त्यांचं प्रेम आहे माऊलींवरती आणि तुकाराम महाराजांवरती.
हो हो खरंय.
तर मी त्या फलटणचा प्रयोग करून जात होतो ना, त्या मचाणावरनं खाली उतरलो होतो, असे हाताच्या पंजावरनं मी माझ्या गाडीपर्यंत मला नेलेलं आहे की त्याच्यावरनं जायचं, तुम्ही जमिनीवरनं नाही जायचं.
बापरे. हो.
मग जेव्हा तुम्हाला ती भावना असते ना, अरे हे आपलं नाहीये, हे कोड कौतुक आपलं नाहीये, हे त्यांचं आहे, मग ते तुम्ही खूप छान पद्धतीने स्वीकारता.
नाही त्यांचं आहे. खरंय
आणि ती मग ती बाधा म्हणजे माझ्यात ते झालं की मला आपण श्रेष्ठ अभिनेता अभिनय करतोय बघा कसं, तर नाही नाही ते येतातच ते, तुम्ही कसलं काय असतं अभिनय विभिनय, अशी भावना, ती भावना हीच माझी शिकवण आहे असं मला वाटतं.
खरंय. हम्म. <laughs> खरंय, आपण फक्त माध्यम असतो. खरंय
मला
खरंय खरंय. दिग्पाल दादा, एवढे सगळे प्रोजेक्ट केलेस, आता पुन्हा म्हणजे नोव्हेंबरला तर Abhanga Tukaram आपण बघणारच आहोत, पण जानेवारीत काय घेऊन येतोस? <laughs>
ही जानेवारीत नाही, फेब्रुवारीत आणतोय.
बरं.
शिवराज अष्टकाचा पुढचा सिनेमा,
पुढचं वर्ष दिग्पालच आहे असं.
हम्म.
सा <laughs> सहावा चित्रपट स्वारी आग्रा.
हम्म.
मी जे आपल्या इंस्टाग्रामवरनं माझ्या अनाऊन्स पण केलं की रणपती शिवराय स्वारी आग्रा हा चित्रपट फेब्रुवारीमध्ये शिवजयंतीला मी घेऊन येतोय.
होय. हम्म. वा
आणि त्याचं आता तुमच्या माध्यमातून सांगायला आनंद होतोय की ऐंशी टक्के चित्रीकरण पूर्ण झालं.
वा वा.
त्यामुळे हा चित्रपट प्रदर्शित झाला की उर्वरित चित्रीकरण आणि त्याचं पोस्ट प्रोडक्शन असं करून आम्ही लवकरात लवकर शिवराज अष्टकाचं सहावं पुष्प तुमच्यापर्यंत घेऊन येतो.
हम्म. नक्कीच पुन्हा भेटूच. <laughs> नक्कीच नक्कीच. आणि आता अवधूत दादाला विनंती आहे की आपल्या गप्पांची सांगता तुझ्या स्वरांनी व्हावी.
नक्कीच. हा. <clears throat> काय ह्या सगळ्या अभंगांनी जगणं समृद्ध केलेलं आहे.
हम्म.
लहानपणापासून मला आठवत आहे कार्तिक यात्रा, माऊलींचा समाधी सोहळा. माझे वडील मंदिरात म्हणजे परंपरेची सेवा होती, प्लस ते व्यवस्थापनामध्ये पण होते. आम्ही लहानपणी मुक्कामाला मंदिरात असायचो माऊलींच्या, आणि चोवीस तास त्या काळामध्ये दर्शन चालू असायचं. मग दर्शन मंडपामध्ये त्या काळात आत्ता जसं सी सी टी व्ही आपण कॅमेरा तसं close circuit T V camera लावले जायचा आणि ते केबलिंगनी करून त्या दर्शन मंडपामध्ये छोटे असे टी व्ही स्क्रीन ठेवले जायचे.
हम्म. हम्म.
त्या माध्यमातून मग प्रभातचे चित्रपट, Sant Tukaram असेल, ज्ञानेश्वर माऊली असेल, आणि बाकी मग माऊलींचं दर्शन लाईव्ह लोकांना घडावं आणि त्याच्या मागे बॅकग्राऊंडला स्वरभास्कर पंडित भीमसेनजी, लता दिदी यांचे अभिषेक यांचे अभंग चालू असायचे.
हम्म.
तर आता गंमत अशी, मला एक तुम्हाला अनुभव गंमत सांगायची की जेव्हा या चित्रपटासाठी अभंग निवडले तर त्यातले बरेचसे अभंग या लोकांनी गाऊन अजरामर केलेले आहेत.
हो, नक्कीच नक्कीच. हो
मग जेव्हा ती रचना समोर यायची, जसं सुंदर ते ध्यान अभंग आला की लता दिदींचा आवाज कानात, जिथे जातो तेथे त्यांचाच आवाज कानात, आनंदाचे डोही आनंद तरंग त्यांचाच आवाज कानात.
हो. हम्म. हम्म.
मग आता म्हणून मला इथं मला जे सहाय्यभूत झालं ते वारकरी चाली.
हा.
तर त्यातलाच एक सुंदर अभंग सुंदर
हो, नक्कीच.
आनंदाच्या डोळे.
बर <clears throat> आनंदाचे डोही तो फार सुंदर पद्धतीने या म्हणजे गुंफला गेलेला आहे या प्रसंगामध्ये.
हम्म.
दिग्पालने फार सुंदर तो, आता ते मी आता सांगत नाही, ते तुम्ही प्रत्यक्ष पडद्यावरतीच बघा.
हा, सात नोव्हेंबरला. <laughs>
तर तो अभंग सादर करतो. <clears throat> आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, आनंदाची अंग आनंदाचे, आनंदाची अंग आनंदाचे, आनंदाची अंग आनंदाचे, आनंदाचे डोही आनंद तरंग. काय सांगू झाले काहीची या बाही, काय सांगू झाले काहीची या बाही, पुढे चाली नाही आवडीने आवडीने, पुढे चाली नाही आवडीने आवडीने. गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे तेथे बिंबे, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे तेथे बिंबे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
वा. आणि खरोखरच एक आध्यात्मिक अनुभूती आपल्याला अनुभवता येणार आहे सात नोव्हेंबर पासून. आपण Swami Krupa Creations तर्फे चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा देऊया. आणि दिग्पाल, त्यानिमित्ताने पुन्हा एकदा तुझ्या या परिवाराचा भाग होता आलं त्याबद्दल खूप कृतज्ञ झाल्यासारखं वाटतंय. असेच योग आमच्याही आयुष्यात वारंवार येत ही प्रार्थना. आणि आपण लोकांना सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.